नमस्कार, मी सुवर्णा जोशी. महाराष्ट्राची खबरबात या बुलेटिनमध्ये सुरुवात एका ब्रेकिंग न्यूजनं, एका मोठ्या न्यूजनं. शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांच्या लेटर बॉम्बमुळे पुन्हा एकदा राज्यात शिवसेना आणि भाजप युती होणार का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. शिवसेनेनं मात्र पक्ष बळकट करण्याकरता मोर्चे बांधणी सुरू ठेवली आहे. आज भाजपच्या बालेकिल्ल्यातील नगरसेवक फोडून शिवसेनेनं भाजपला उघड आव्हानच दिलंय. गेली काही वर्ष सातत्याने विदर्भ भाजपचा बालेकिल्ला म्हणून पुढे आलेला आहे. आज याच विदर्भातील हिंगणघाट नगरपालिकेतील उपाध्यक्ष चंद्रकांत घुसे यांच्यासह भाजपचे विद्यमान दहा नगरसेवक आणि दोन माजी नगरसेवक मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करतायत. नगरपालिकेवर सध्या भाजपचीच सत्ता आहे. असं असताना भाजपचे दहा विद्यमान नगरसेवक शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत, त्यामुळे ही मोठी घडामोड आहे. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, एका बाजूला वेगवेगळ्या घडामोडींचे म्हणजे प्रामुख्याने जे लेटर पाठवलं प्रताप सरनाईकांनी त्याच्यानंतर प्रामुख्याने घडणाऱ्या घडामोडी, हालचाली याचे एकमेकांशी संबंध लावून भाजप शिवसेना जवळील अशा चर्चा होत असतानाच इथे दुसरीकडे हा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होतोय, काय सांगाल?
सुवर्ण, आपण बघितली की कालच शिवसेनेचे आमदार प्रताप सरनाईक यांनी जो लेटर बॉम्ब टाकला त्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये शिवसेना आणि भाजप एकत्र येणार का, पुन्हा एकदा युती होणार का, राज्यात पुन्हा एकदा सत्तांतर होईल का, अशा चर्चा ज्या आहेत त्या रंगू लागलेल्या आहेत. अर्थात या सर्व चर्चा ज्या आहेत त्या माध्यमांमध्ये आणि सोशल मीडियावरती चर्चू लागलेल्या आहेत. तर दुसरीकडे शिवसेना कृतीतून दाखवून देते की नेमकं त्यांना काय करायचं आहे, त्या दृष्टिकोनातून आजची घटना जी आहे ती पाहावं लागेल. मी आता वर्षा निवासस्थानाच्या बाहेर आहे. वर्षा निवासस्थानी हिंगणघाट नगरपालिकेतील भाजपचे दहा विद्यमान नगरसेवक जे आहेत ते आलेले आहेत. त्यांच्यामध्ये हिंगणघाट नगरपालिकेचे उपाध्यक्ष जे आहेत ते देखील आहेत उपस्थित आणि इतर दोन माजी नगरसेवक आहेत त्यांचा देखील समावेश आहे. असे एकूण बारा जण जे आहेत ते आता वर्षा निवासस्थानी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हातावरती शिवबंधन बांधून त्यांचा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहे. हिंगणघाट नगरपालिकेवरती भाजपची सत्ता आहे आणि भाजपची विद्यमान सत्ता असताना देखील भाजपच्या नगरसेवक शिवसेनेत पक्षप्रवेश करतात, ही त्यातली मोठी गोष्ट आहे. कारण आता तिथे भाजपची सत्तेचं काय होणार किंवा येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं तिथलं स्थानिक नगरसेवकांचं आणि राजकीय गणित काय असणार हे पाहावं लागणार आहे.
हम्म
आपण सातत्याने पाहतोय की विदर्भ हा भाजपचा एकेकाळचा बा बाले बालेकिल्ला आणि आत्ता देखील बालेकिल्ला आहे. सर्वाधिक आमदार, सर्वाधिक नगरसेवक हे तिथे भाजपचेच आहेत. सर्व जिल्हे जे आहेत विदर्भातले तिथे जवळपास भाजपची सत्ता आहे आणि असं असताना देखील भाजपचेच नगरसेवक जे आहेत ते त्यांचा पक्ष सोडून शिवसेनेत येत आहेत.
नक्की
त्यामुळे शिवसेना मोठ्या प्रमाणात त्यांची पक्ष बांधणीची मोर्चे बांधणी करते आणि ते देखील आपला शत्रू क्रमांक एक भाजपच्या थेट बालेकिल्ल्यात घुसून करते, ही सगळ्यात महत्त्वाची बाब आहे.
नक्की
त्यामुळे एकीकडे युतीची चर्चा चालू आहे, दुसरीकडे शिवसेना पक्ष बळकट करते आणि पक्ष बळकट करत असताना भाजपचे नगरसेवक फोडत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या राजकीय चर्चा सुरू आहे त्यामध्ये नेमकं काय सुरू आहे प्रत्यक्ष.
खरंय, त्यामुळे याला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे, आजच्या या घडामोडीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तुर्तास धन्यवाद उदय ही सविस्तर माहिती दिल्याबद्दल.